केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नगरपरिषदेच्या निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. जिल्हा परिषद गटात व पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेले नेते आपापल्या सोयीनुसार गटाची व गणांची चाचपणी करताना दिसत आहे. असे असले तरी शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील परिस्थिती उलट आहे. शहागड गट व गणातून ठराविक आणि पहिल्या फळीतील नेत्यांनाच आजपर्यंत उमेदवारी मिळालेली आहे. इ.स. 1999 ते 2024 चे विधानसभा निवडणुका होईपर्यंत घनसांगवी विधानसभेचे आमदार राजेश टोपे असल्याने त्यांना त्याचा पुरेपूर फायदा झाला आहे. ते निवडूनही आले आणि गुत्तेदारीच्या माध्यमातून स्वतःची तुंबडी भरली. शहागड पंचायत समिती गणात, जिल्हा परिषद गटात रस्त्यांच्या कामावर आणि जलजीवन मिशनवर कोट्यावधी रुपयांची उधळण करण्यात आली. परंतु आजतागायत शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील ना रस्त्यांचा प्रश्न मिटला ना पाण्याचा. त्यामुळे पहिल्या करणाऱ्या नेत्यांविरुद्ध जनतेत प्रचंड रोष आहे आणि ते मतातून व्यक्त करून सर्वसामान्यांना निवडून देण्याचा चंग मतदारांनी बांधला असून अबकी बार गुत्तेदारी हद्दपार असे ऑडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत. शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाशिवाय निवडून येण्यासाठी दुसरा सोपा पर्याय नसल्याने पहिल्या फळीतील नेत्यांमधील गुत्तेदार गावागावात फिरून त्यांच्या उमेदवारीलाच विरोध करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांच्या बैठका घेऊन मी शहागड जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवू का नको असे विचारण्याची नामुष्की ओढावली आहे. माजी आमदार राजेश टोपे हे 1999 ते 2024-25 पर्यंत आमदार होते. जालन्याचे पालकमंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री असे पदावर विकासाभिमुख कामे करून सुद्धा केवळ या नेत्यांमधील गुत्तेदारामुळे राजेश टोपेंना जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. 25 वर्षाचा आमदार मंत्री पडू शकतो तर आपली काय गत आहे हे लक्षात आल्यावर शहागड जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इच्छुक उमेदवार वाळकेश्वर गावात मी उभा राहू का फक्त एवढ्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक घेतली असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. आमचे प्रतिनिधी I Sayyad सह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.